सांगणार आहे कांद्याविषयी?
दादा, सगळ्या क्षेत्रात भाव वाढी घ्या सगळ्या गोष्टीत ना, पण कांदा म- दया जशी जशी स्थिती आहे, कारण की रासायनिक खतं इथल्या किमती ना पाच वर्षापूर्वी त्या दोन दोन- तीन चार पट जायला घ्यात, तर कांदा हा पहिले बी सतरा अठराशे जाय, आज बी सात आठशे वर लागा. ते मोदी जाईन दोन दोन हजार चौदा पूर्वी काहीच कुठल्याच गोष्टी आहे नाही शेतीना बाबतीत सगळं रिवर्स येईल.
हा, स- सगळं सगळा म्हणतो मोदी.
अशी मोदी शेतकरीनं सगळं वाटोळ करा दोन हजार चौदा पूर्वी उलट
हा.
शेतकरी ना आजचे दिन नाही शेत ना,
हा उलट पुरा
हा?
आजचे दिन नाही शेत शेतकरी
दिन आ गया माहिती का?
मोदी निघन सांगा होता आजचे दिन यावा, आजचे दिन यावा.
मोदी तर नकोच पाहिजे आमला.
सब सब सच्चे दिन हो गए.
म्हणजे
मोदीने जाईन दोन आता शेतीने सगळं उलट होई जायचे, फक्त प- व्यापारी दार्जिनाची मोदी
हा ना.
यामा की निसर्गाने जास्त निसर्गाने वाटलाय जास्त.
निसर्गनी साथ काहीच नाही. आणि कुठला आहे जो पंचवीस दोन हजार चौदा पूर्वी पाना कता पेट्रोल होतं, काय भाव गे शेतीनं कुठलं जनते आज बी कांदा सतराशे अठराशेच आहे, ते आज सात आठशे रुपये जाईल ना.
बरोबर बरोबर.
बरं माल नाही आता यावर येईल ते कांदा पार पैसे खरी गेले लोक शेतकरी ना पार तो.
तुमने काय इच्छा आहे?
मी तर बीजेपी मी होता बीजेपी ना होतो तरी बीजेपी मी मतदान करणार नाही शेतकरी
बीजेपी द्यावा ना कमत. नाही.
हा हा बीजेपीला मतदानच करू शकता नाही आपण,
तुमने काय इच्छा आहे? हा.
नाही चुकी नाही शेतकरी ना अजिबात धार्जिना नाही, बीजेपी म्हणजे फार आहे.
कारण काय शेतकरी ना विचारच नाही
तेच नाही काहीतरी ते या ना मा- ऐका ते म्हणे.
मग शेतकरीला काही त्या कांदा अनुदान द्यायला पाहिजे त्याचे कुठली आज चार पाच महिना हायच भाव शे काय
काय सांगाल तुम्ही या
व्यापारी दोघं.
सांगा हो दादा.
या स- या सगळ्यांविषयी, शेती या शेतकरी माल शेती
शेती
शेतीमालाचं फक्त आम्हाला किमान मूल्य मिळालं पाहिजे. मुळात रास्त
रास्ता भाव भेटला पाहिजे.
रास्त भाव खर्च बी निघून ना काय करीत?
तेच आम्हाला तुम्ही कुठली कर्जमाफी करू नका, कुठलाही विमा देऊ नका, तुम्ही आमच्या भाव मालाला जो आहे ना आधारित भाव द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट ती आहे. कारण मुळात आमचा मक्की अकराशे रुपये जातोय, आमचा कांदा आठ नऊशे रुपये जातोय. आम्हाला आज तुम्ही आमच्याकडून जी अपेक्षा करतात की आम आम्ही अपेक्षा करतो नाही तुमच्याकडून की आम्हाला तुम्ही हे द्या ते द्या, फक्त खताचे भाव कुठे गेले, मजुरीचे भाव कुठे गेले, डिझेलचे भाव कुठे गेले, याचा कोणी विचार करत नाही.
मग असं मजूर
याचा विचार केला पाहिजे. मुळात हा हा विचार सर्वात महत्त्वाचा आहे.
आम्हा
शेतकरी जगला तर देश जगेल, देश.
आम्हाला तुमचे पीएम पीएम किसान पैसे सुद्धा नको वाटतात
आणि पीएम किसान सुद्धा त्यांनी
अं, म्हणजे
शेतीमालाला भाव.
पैसे वाढवले पाहिजे.
म्हणजे नेहमीच कर्जमाफी, नेहमीच अं, फुगटचे फुगटचे हे का- काय काय म्हणता याच्यावर?
तुम्ही कशाला भत्ता करता म्हणजे तुम्ही तुम्ही आश्वासन दिले.
तुम्ही तुम्ही तीनशे कोटीचा भ्रष्टाचार करतात, अठराशे कोटीचा भ्रष्टाचार करतात, तो सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार फार नंतरचा गोष्ट आहे.
सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे.
तुमचा काल परवा तुमचा हे स्वच्छ प्रशासनाचा जो विभाग होता, स्वच्छ आम्ही ना खाने दूंगा ना खाने खिला ना खिला खाने देंगे, मग आता एकच काय आलं तुमचं?
हा, ना ना खाएंगे ना खाने देंगे.
सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे. आणि सगळेच सारखे आहेत. बीजेपीने फक्त इन्कमिंग जो केलेला आहे हा फक्त स्वतःच्या सत्ता वाचवण्याकरता केलेला आहे, बाकी काहीच नाही. आम्हाला फक्त आमच्या मालाचा रास्त भाव मिळाला पाहिजे. तुम्ही म्हणतात ना आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू शकत नाही, कर्जमाफी करू नका, तुम्ही आमच्याकडून कर्ज घेऊन जा, फक्त आमच्या मालाला योग्य भाव. नोकरीवाल्यांना सातवा आयोग, आठवा आयोग, नववा आयोग, इथं आमच्या मालाचं काय, आमच्या मालाचं काय, आमच्या मालाला तुम्ही भाव रास्तशीर भाव द्या, बाकी आमची माग.
आता आठवा आयोग चालू झाला.
आणि त्या प्रमाणात तुम्ही प्रत्येक वस्तूवरून जीएसटी घेतात. आमचा तुम्ही प्रत्येक गोष्ट, आमचं गहू विकला त्याच्यावर तुमचा जीएसटी, पोळी घेतली त्याच्यावर जीएसटी, हॉटेलचं गेलं तुम्ही तर जीएसटी, प्रत्येक गोष्टीवर तुम्ही जीएसटी घेतायत. तुम्ही आमच्या मालाला भाव द्या, बाकी काहीच माहित नाही आम्हाला.
तुम्ही काय सांगाल याच्यावर?
आम्ही काय सांगू, शेतकऱ्याला फक्त हमी भाव पाहिजेत. नाही आम्ही मग कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल तरी कांदा कायम ठेवला पाहिजे. आजची कांद्याची पोझिशन एकदम डाऊन आहे. आता माल नाही लोकांजवळ, फक्त व्यापाऱ्याजवळ माल आहे. व्यापारीच पैसा घडवू शकतो, शेतकऱ्याला काय भेटणार आहे? शेतकऱ्याला आज दोन हजार रुपये तरी कमीत कमी भाव भेटायला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. दुसरं काय शेतकरी काय मागू शकतो? शेतकऱ्याला काय हा दोन हजार तर परवडत बी नाही.
शेतकरी परवडत नाही.
आता जो चाळीत कांदा आहे तो केवढा
शेतकऱ्याचा तो सगळा माल संपलाय.
संपलेला आहे. फक्त व्यापाऱ्यांकडे माल आहे. व्यापारी जात श्रीमंत होती, शेतकरी गरीब राहून गरीबच होईल कायम. असं आहे, दुसरं काय? आजची कांद्याची आवक किती आहे? अं, ती वीस तीस ट्रॅक्टर आहेत, अं, दहा पंधरा गाडी आहे, तरी पण भाव काय आहे? हजार बाराशे नऊशे बस एवढाच भाव आहे.
हजार बाराशे.
जी आज महाराष्ट्राच्या ज्या शेतकऱ्यांची, कांदा शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ती अतिशय बिकट झालेली आहे. कारण नोव्हेंबर येऊन लागला आणि हजार आणि अकराशे रुपये हा भाव अतिशय चुकीचा निर्णय आहे या महाराष्ट्र सरकारचा. त्याच्यामुळे अशी दैनंदिन अवस्था आलेली आहे. कारण महाराष्ट्रात म्हणजे नाशिक जिल्ह्यात जो बागलाण तालुका आहे याच्यात अतिशय अतिवृष्टी झालेली आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांचं कंबर मोडलेले आहे असं अवस्था झालेली आहे. तरीसुद्धा ज्या सरकारच्या धोरणाने, महाराष्ट्र सरकारचे जे धोरण आहे कांद्याविषयी, ते अतिशय चुकीचं आहे.